swami samarth. होळीचा सण का साजरा केला जातो? होळीशी संबंधित अनेक कथा इतिहास पुराणात आढळतात. त्यापैकी एक अतिशय लोकप्रिय पौराणिक कथा म्हणजेच भक्त प्रल्हाद या कथेशी जोडलेली आहे. हिरण्यकश्यप आणि holika dahan जोडलेले आहे. तर ही पौराणिक कथा वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की होळीचा सण का साजरा केला जातो. हिरण्यकश्यपू हा प्राचीन भारतातील असुर म्हणजेच राक्षस होता. त्याच्या आधी कोणत्याही त्याचा कोणत्याही देवावर विश्वास नव्हता. तो अत्यंत नास्तिक आणि क्रूर राजा होता. भगवान विष्णूने आपल्या धाकट्या भावाचा वध केला होता, म्हणून त्याने भगवान विष्णूंना आपला शत्रू मानले आणि त्यांचा बदला घ्यायचा त्याने ठरवले. स्वतःला सामर्थ्यवान बनवण्यासाठी त्याने अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि शेवटी त्याने शक्तिशाली होण्याचे वरदान मिळवले. आता कोणीही मनुष्य, देव किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकत नव्हता. यामुळे हिरण्यकश्यप स्वतःला देव मानू लागला आणि लोकांना देवाप्रमाणे पूजा करण्यास सांगू लागला. हिरण्यकश्यपूला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. एकीकडे त्याचे वडील हिरण्यकश्यप भगवान विष्णूंना आपला शत्रू मानत होते, तर दुसरीकडे प्रल्हाद हे भगवान विष्णूचे परमभक्त होता. जेव्हा त्याच्या वडिलांना हे कळले तेव्हा त्यांनी भक्त प्रल्हादाला फक्त त्यांची स्वतःचीच पूजा करण्यास सांगितले, परंतु भक्त प्रल्हादाने ते मान्य केले नाही. तो भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये मग्न राहिला. आपल्या मुलाने त्या स्वतःची पूजा न केल्यामुळे त्याचे वडील हिरण्यकश्यप हे संतप्त झाले आणि त्यांनी मुलाला मारण्याचा निर्णय घेतला. हिरण्यकश्यपने अनेक प्रकारे प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व प्रयत्न करूनही जेव्हा हिरण्यकश्यप प्रल्हादला विष्णूची पूजा करण्यापासून रोखू शकला नाही आणि त्याला बदलू शकला नाही, तेव्हा त्याला मारण्यासाठी त्याने आपली बहीण होलिकाला प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन त्याला अग्नीत जाळण्यास सांगितले. कारण होलिकेला वरदान होते की ती अग्नीत जळू शकत नव्हती. त्याची योजना प्रल्हादला जाळण्याची होती, परंतु त्याची योजना यशस्वी होऊ शकली नाही, कारण प्रल्हाद सर्व वेळ भगवान विष्णूंचे नाव घेत होता, त्यामुळे तो वाचला, परंतु होलिका मात्र जळून खाक झाली. हिरण्यकश्यपला कोणताही देव, कोणताही मनुष्य किंवा कोणताही प्राणी मारू शकत नाही, म्हणून भगवान विष्णूंनी नरसिंहाच्या रूपात अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाच्या रूपात आले आणि त्यांनी हिरण्यकश्यपचा वध केला. अशा प्रकारे होलिकेच्या पराभवाचा आणि दुष्टांचा नाश झाल्याचा उत्सव म्हणून holika dahan करून होळीचा सण साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी रंगाचे खेळ करून होळी साजरी केली जाते. shree swami samarth.